महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय दादासाहेब श्री अनिल भाईदास पाटील यांच्या सहकार्याने व अमळनेर तालुका तालीम संघाच्या आयोजनाखाली दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुस्त्यांचा महामुकाबला ठिकाण खड्डाजीन अमळनेर जिल्हा जळगाव या मैदानामध्ये नंबर एकला कुस्ती होणार आहे. उपमहाराष्ट्र केसरी जागतिक विजेता पैलवान महेंद्र गायकवाड आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध पैलवान निसार डोडा जम्मू काश्मीर जम्मू केसरी. नंबर दोनला कुस्ती होणार आहे पैलवान शोएब पंजाबी मालेगाव विरुद्ध पैलवान ऋतिक राजपूत धुळे. यासह महाराष्ट्र खानदेशातील नामवंत मल्लांच्या कुस्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांनी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद, धन्यवाद.